बनावट सोने तारण ठेवून लक्ष्मीपुरी इथं युनियन बँकेची साठ लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बावीस जणांविरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी आज बँकेच्या व्हॅल्युएटर यांच्यासह एकूण सहा जणांना ताब्यात घेतलंय. न्यायालयानं त्यांना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. लक्ष्मीपुरी इथं युनियन बँकेची शाखा आहे. या बँकेच्या शाखेत दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस जानेवारी या कालावधीत बनावट सोनं तारण ठेवून बावीस जणांनी जवळपास साठ लाख रुपयांचं कर्ज घेतलेलं. दरम्यान बँकेच्या वार्षिक तपासणीत ही बाब निदर्शनास आल्यानं बँकेचे मुख्य व्यवस्थापक दीपक कुमार यांच्यासह रिपीट दीपक कुमार साह यांनी बावीस संशयित आरोपींविरोधात फिर्याद दिली. त्यानुसार सतीश पोद्दार, रजनीकांत वडगावकर, श्रवण हळदणकर, युवराज बसुगडे, गोपीनाथ शेडगे, रोहिणी पाटील, उर्मिला पाटील, मारुती कोल्हटकर, स्वलिया सरकवास, सतीश कांबळे, ओंकार शिंदे, आसिफ सरकवास, यश भुते, उज्ज्वला रणवरे, सागर चावरे, प्रथमेश संकपाळ, सुजल शिंदे, तुषार जाधव, सादिक शेख, शिविका जाधव, संग्राम सावंत, बँकेचे व्हॅल्युएटर सागर कलघटगी अशा बावीस जणांची नावं यामध्ये आहेत. पोलिसांनी या प्रकरणी बँक व्हॅल्युएटर सागर कलघटगी यांच्यासह श्रवण हळदकर, गोपीनाथ शेंडगे, ओंकार शिंदे, सुजल शिंदे आणि तुषार जाधव यांनाही ताब्यात घेतले. त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. ही माहिती पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी दिली आहे.
दीपक कुमार शाह हे युनियन बँकेचे मुख्य व्यवस्थापक आहेत. त्यांच्या लक्ष्मीपुरी येथील ब्रँचमध्ये यातील आरोपींनी म्हणजे ह्या गुन्ह्यातील जवळजवळ बावीस आरोपींनी खोटं सोनं खरं असल्याचं भासवून ह्या बावीस आरोपींनी जवळजवळ साठ लाखाचं गोल्ड लोन बँकेतून घेतलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान हा प्रकार घडल्याचं बँकेचे मॅनेजर दीपक कुमार शहा यांनी पोलिसांना फिर्याद दिली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की बँकेने जो व्हॅल्युअर म्हणजे सोनं चेक करून जो अहवाल देतो तो व्हॅल्युअर बँकेतर्फे नेमला होता. त्या बँकेच्या व्हॅल्युअरनं, त्याचं नाव आहे सागर अनिल कलघटगी, यानं इतर बावीस आरोपीशी संगनमत करून खोटं सोनं हे खरं सोनं असल्याचं बँकेत प्रमाणपत्र देऊन ह्या जे कर्जदार आहेत त्यांचे बँकेत अकाउंट खोलून त्या सोन्यावर त्यांनी कर्ज घेतलं. जवळजवळ साठ लाखाचं कर्ज घेतलेलं आहे. बँकेच्या वार्षिक तपासणीत बँक मॅनेजर आणि बँकेच्या स्टाफला बँकेचे तारण म्हणून जे सोनं ठेवलं आहे त्या सोन्याबाबत त्यांना संशय आल्यानंतर त्यांनी बँकेचे इतर दोन व्हॅल्युअरवरून त्या सोन्याची तपासणी केली असता ते सर्व सोनं बोगस असल्याचं त्यांच्या निष तपासात निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांनी गेल्या वर्षभरात जेवढंही सोनं जमा झालेलं आहे त्या सर्व सोन्याची ते खरं आहे का खोटं आहे याची व्हॅल्युअरमार्फत तपासणी केली असता त्यापैकी ह्या बावीस आरोपींनी जे सोनं जमा केलेलं आहे ह्या व्हॅल्युअरमार्फत, म्हणजे सागर अनिल कलगटगी ह्या व्हॅल्युअरमार्फत ह्या बावीस आरोपींनी जे सोनं जमा केलेलं आहे ते सोनं बोगस आढळलं म्हणून आमच्या पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन येथे त्याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि गुन्हा दाखल केल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री पंडित साहेब, आमचे माननीय डी वाय एस पी श्री ठिके साहेब यांचे मार्गदर्शनाखाली आम्ही आज काल रात्रीच सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि इतर आरोपींचा सुद्धा आम्ही शोध घेत आहोत. आणि पुढील तपासात आम्ही ह्या हे व्हॅल्युएटरसोबत आणखी कोणी आरोपी आहेत का किंवा इतर कोणत्यात आरोपी आहेत का याचासुद्धा तपास आम्ही करणार आहोत.